तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा दिवस होता तिसरा. तर मी सकाळी लवकर उठलो आठ वाजता आणि लावली पहिले चूल आणि पेटवला. चूल पेटवून केलं पाणी गरम. मग मस्त फ्रेश होऊन आलो बाहेर पाऊस बघायला. पाऊस आज थोडा कमी होता, आज जरा पाऊस कमी आहे. तर मस्त मी मारली स्टँडिंग पहिले, त्यानंतर मारली थोडी पोजिंग यो बॉडी. <laughs> तर थोडा पाऊस कमीच होता, थोडासा होता. हे पहा, तर हा बघा वाडा, तुम्हाला वाडा दाखवतो आता आतून कसा आहे. तर मी मग गेलो वाड्याकडे. तर हे पहा, खूप जुना वाडा आहे. पहिले इथे गुरं होती, आता बघा फाट्या भरल्यात, कारण पावसाळ्यात सगळे झाडे भिजतात म्हणून पहिलेच स्टोअर करून ठेवतात. हे बघा, पहिले ते गुरं होती, आता फक्त फाट्या आहेत. पाऊस थांबल्याच्या नंतरचा हा व्ह्यू बघा किती भारी दिसत होता. कोकणात यायचं म्हणजे पावसाळ्यात यायचं. तर पाऊस थांबलेला होता म्हणून मी आलो मग पेरू तोडायला. मागे मागच्या घराच्या इथे आलो पेरू तोडायला. इकडून व्ह्यू बघा काय भारी दिसत होता. तर इथे पेरू होते तीन चार, वरती वरती होते पण. तर मग माझ्यासोबत जॉईन झाला बबल्या, बबल्या छोटासा बबल्या. तर मग तो तोडायला लागला पेरू, खूप वरती होते. आम्ही आम्ही तोडले मग हे सहा पेरू, सात पेरू ह्या झाडावर ना. मग मी बाहेर गेलो. ही आमची होलीपट्टी, इथे शिमग्यात होळी लागते. पण आता बघा किती हिरवळ हिरवळ झालंय, तिथे सगळं शेती करत होते. हे पहा, तर हा बबल्या पाणी काढत होता इकडचं, खूप पाणी भरलं होतं इथे. तर ही बघा नदी आज थोडी कमी आहे, पाऊस थांबला म्हणून. त्या ब्रिजवर ना पाणी जायचो गणपतीमध्ये, पण आता बघा काहीच नाही.
आणि हे पहा डोंगर, काय डोंगर, काय झाडी, सगळं ओके मध्ये आहे कोकण. आणि हे पहा काय धुके, हिरवं हिरवं कोकण. कोकण म्हणजे निसर्गाने दिलेलं एक स्वर्गच आहे. आणि मित्रांनो, तुम्ही पण माझ्यासोबत तीन दिवस या माझ्या छोट्याशा गावामध्ये राहिलात, त्यासाठी पण खूप धन्यवाद. आणि तुम्ही तर लाईक आणि सबस्क्राईब तर केलंच असेल, त्यासाठी पण खूप धन्यवाद. आणि तुम्ही माझा छोटासा मोठासा ब्लॉग बघितला असेल, त्यासाठी पण धन्यवाद. भेटूया आपण पुढे पण लवकरच.